नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? संध्याकाळची वेळ झाली आहे आणि मी आणि माझे मित्र आम्ही चाललो फिरायला. चला तर मग, सगळेजण आलेले आहेत आणि आमच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. तर मी राहायला केळवडे. केळवडे हे गाव पुण्यापासून अवघ्या 25 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे ते पुणे बँगलोर हायवे लगत येते. आणि आता आम्ही असं ठरवलं की आपण साताऱ्याच्या बाजूने जाऊ. आम्ही काय असं डिसाईड केलं नव्हतं की म्हणजे डेस्टिनेशन आमचं फायनल नव्हतं, पण थोडं अंतर पुढं आल्यानंतर, कापरोळच्या आसपास आल्यानंतर आम्ही ठरवलं की किकवीपासूनच एक मोरवाडीचा घाट आहे, तर त्या ठिकाणी जाऊ. चला तर मग तिथले नजारे तुम्हाला दाखवतो. किकवीपासून आमचा प्रवास चालू झालाय आणि आता आम्ही चाललेलो आहे मोरवाडी घाटाच्या दिशेने. तुम्ही बघू शकता रस्त्यावर फक्त आमचीच गाडी, चारी बाजूनी फक्त काळोखच आहे. थोडं पुढं आलो आम्ही आणि मोरवाडी गावाला आता क्रॉस केले. मोरवाडी गाव क्रॉस केल्यानंतर हा घाट चालू होतो. तर आता आम्ही घाटाच्या दिशेने चाललेलो आहोत. आम्ही रस्ता चुकलोय आणि आता गाडी वळवतोय. तर गावामध्ये जाईल आम्ही आणि विचारेल की घाटाचा जाणारा ॲक्च्युअल रस्ता कुठून आहे. तुम्ही बघू शकता सरळ जो रस्ता आहे तो आम्ही किकवीकडून आलोय आणि आम्ही रस्ता चुकलेलो. आता आम्ही घाटाच्या बाजूला चाललोय. तर तुम्हाला कुठे वळायचं नाहीये, सरळच जायचंय. घाटाला जाणारा रस्ता हा सरळच आहे, पण ॲक्च्युअल आमच्याकडून एक चूक झाली, अंधारामध्ये आम्ही लेफ्ट मारला. पण लेफ्ट जाण्याची गरज नाहीये, सरळच तुम्ही घाटाच्या दिशेने जाता. अशी रात्रीची फिरण्याची मजा वेगळीच आहे. मला तर म्हणजे सॅटर्डे संडे हॉलिडे असतो, तर आमचं असं चालू असतं, म्हणजे सॅटर्डे संडे आम्ही नेहमी कुठेतरी जातो. घाटाचा प्रवास आमचा चालू झालाय, तुम्ही बघू शकता. या घाटामध्ये टर्निंग खूप आहेत. जर तुम्ही पण संध्याकाळच्या वेळेस येणार असाल तर गाडी सावकाशच चालवलेली बरी. चारी बाजूनी फक्त अंधारच. क्वचितच या रोडला तुम्हाला गाडी बघायला भेटेल, क्वचितच. म्हणजे एवढा हा घाट लोकांना माहीत नाहीये. बघू शकता भयावह शांतता आहे, भयावह. आणि पुढे जात असताना कधी कधी ससे पण आपल्याला आढळून येतात. आणि म्हणजे एक अशी एक आपण म्हणू शकतो की एक पिढी जात असलेली एक कल्पना की ससे जर दिसले तुम्हाला रस्त्यामध्ये आणि अशा शांत ठिकाणी जिथे गाड्यांचा सहवास खूप कमी आहे, तर त्यांच्या मागे जाऊ नये असं बोललं जातं. कारण ते स्वतःचा जीव वाचवण्यासाठी, म्हणजे काही लोक म्हणतात की ते भूत ज्या ठिकाणी असतं तिथे घेऊन जातात, पण तसं काही नाहीये, ती अंधश्रद्धा आहे. ॲक्च्युली ते अशा ठिकाणी राहतात ससे की ज्या ठिकाणी खोलदरी असते किंवा आपल्याला घातपात होऊ शकतो. घातपात का होऊ शकतो, तर ते अडचणीच्या ठिकाणी राहतात, म्हणून सशांच्या मागे जाऊ नये. पण ह्या रस्त्याला तुम्हाला नक्कीच ससे बघायला भेटतील. आमचा तर प्रवास चालू आहे, अजून आम्हाला तर काही भेटलेला नाहीये. पण संध्याकाळी जर खूपच उशीर झाला, जसे की म्हणजे तुम्ही या घाटामध्ये 11 वाजता 12 वाजता जर प्रवास करत असाल तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी ससे असे बघायला भेटतील. मोरवाडीचा घाट क्रॉस करून आम्ही पुढे आलेलो आहे आणि पानवडीच्या घाटाच्या दिशेने चाललोय.
म्हणजे आम्ही तर सध्या जेवणासाठी आलेलो होतो तिकडे आणि एक हॉटेल शोधत चाललोय. आता ते हॉटेल पानवडी घाटाच्या अलीकडे का पलीकडे ते आम्हाला पण नाही माहिती. आता पुढे गेल्यावर समजेल की त्या हॉटेलची एक्झॅक्ट लोकेशन काय. मोरवाडीचा घाट क्रॉस केल्यानंतर ज्यावेळेस आपण पानवडीच्या दिशेने जातो तर आपल्याला काळदरी नावाचं गाव लागतं. हे गाव क्रॉस करून आता आम्ही पुढे निघालोय. पुढचा प्रवास हा पानवडीच्या घाटाच्या दिशेने. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आता आम्ही एक म्हणजे छोटासा ब्रिज क्रॉस करतोय आणि पुढे चाललेलो आहे. पानवडीचा घाट चालू झालाय आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी की या रस्त्याचं काम म्हणजे नवीनच झालेलं आहे. साईडने आपल्याला खडी पण बघायला भेटते. अशा तऱ्हेने आम्ही हॉटेलच्या शोधात पानवडीच्या घाटाच्या दिशेने चाललेलो आहे. आत्ता पानवडीचा घाट जस्ट चालू झालाय आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी श्री रासाई देवी मंदिर. अत्यंत छोटासा रस्ता आहे हा. तुम्ही बघू शकता की म्हणजे मुरमाचाच रस्ता आहे. इथे जाळी आता अंधारात नीट दिसणार नाही, ते जाळीच्या कडेने तो रस्ता आतमध्ये जातोय. समोर तर काही दिसत नाहीये. दिवसा आल्यानंतर बहुधा हे मंदिर आपल्याला बघायला मिळेल. ह्या मंदिराविषयी तुम्हाला जर काय माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. paanwdi घाटात आम्ही थोडे पुढे आलोय आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी जाळ चालू आहे. तर हे डांबर वितळवण्याचं काम चालू आहे, इथं रस्त्याचं काम चालू आहे. paanwdi घाटामधला नजारा सुद्धा खूप बघण्यासारखा आहे खरंच. म्हणजे इथं थंड हवा चालू आहे सध्या आणि मी आता खिडकीतून माझा मोबाईल बाहेर काढलाय. कदाचित या व्हिडिओमध्ये वाऱ्याचा आवाज सुद्धा तुम्हाला जाणवेल. म्हणजे खरंच खूप भारी वाटतंय या ठिकाणी. रात्रीचं असं फिरण्याची मजा काही वेगळीच आहे. पण असे रस्ते ज्या ठिकाणी गाडी तुम्हाला क्वचितच भेटेल तर अशा रस्त्यांवर फिरणं खरंच म्हणजे एक ॲडव्हेंचर आहे. परंतु मी तुम्हाला असं सांगणार नाही की म्हणजे अशा रस्त्यांवर नेहमी यावं, कारण जर आपल्याला माहीत नसेल तर त्या ठिकाणी जाणं कधी कधी धोक्याचं सुद्धा असू शकतं. आता माझं गाव या ठिकाणाहून जवळच आहे, त्यामुळे कधी ना कधीतरी आम्ही इथे येत असतो, म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. जर माहीत नसेल तुम्हाला तर अशा ठिकाणी तुम्ही जाण्याचं टाळावं. paanwdi ghat क्रॉस करून आता आम्ही खाली आलेलो आहे आणि या ठिकाणी रस्त्याच्या कडेला असं वाटतंय कुणीतरी म्हणजे या ठिकाणी पेटवलेलं आहे. तुम्ही बघू शकता जाळ लागलेलं आहे इथं, परंतु असं वाटत तर नाही इथं पेटवलेलं असेल. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आम्ही थांबलो नाही इथं, कारण म्हणजे थांबू पण नाही, कारण इथं आजूबाजूला कुणाचं घर नाहीये, काहीच नाहीये आणि अशा ठिकाणी थांबणं धोक्याचं असू शकतं. त्यामुळे आम्ही तिथून आता पुढे चाललेलो आहे. पानवडी आणि पहिला मोरवाडी तर दोन्ही घाट क्रॉस केल्यानंतर आम्ही म्हणजे एका हॉटेलच्या शोधात होतो.
तर आम्ही एका चुकीच्या हॉटेलच्या ठिकाणी गेलो, पण तिथे गेल्यानंतर आम्हाला समजलं की आम्ही ज्या हॉटेलच्या शोधात आहे ते हॉटेल नाहीये. ज्याप्रमाणे रस्ता चुकलेलो त्याप्रमाणे हॉटेल सुद्धा चुकलेलो. आता आम्ही परत चाललेलो आहे. आम्हाला ॲक्युरेट ॲड्रेस मिळालेला आहे. म्हणून आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलोय आणि इथं आल्यानंतर आम्हाला समजलं की या ठिकाणी म्हणजे पहिलीच ऑर्डर द्यावी लागते. म्हणजे जर तुमचं चिकन खाणार असाल आणि मटन खाणार असाल तर ते आणून ठेवतात त्याप्रमाणे. म्हणजे छोटं हॉटेल आहे, ऑर्डरप्रमाणे या ठिकाणी ते करून देतात. तर आता सध्या त्यांच्याकडे फक्त अंडे अवेलेबल होती आणि आता आम्ही अंड्या करी त्यांना बनवायला सांगितलं. फायनली जेवण आलेलं आहे आणि आता मी जेवणावर ताव मारणार आहे. आजच्या या प्रवासामध्ये आपण इथेच थांबणार आहोत. तुम्हाला आमचा हा प्रवास कसा वाटला व्हिडिओच्या कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.